चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मूलद्रव्यांची नावे लक्षात ठेवण्याची नवीन ट्रिक की जी तुम्हाला उपयोगी पडेल 21 ते 30 मूलद्रव्यांसाठी. तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे, मूलद्रव्यांची नावे लक्षात ठेवण्याच्या ट्रिकमध्ये आपण अगोदर भाग 1 आणि भाग 2 असे दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आता आपण तिसऱ्या व्हिडिओमध्ये येतोय आणि तो आहे तुमचा 21 ते 30 मूलद्रव्यांवर आधारित असा व्हिडिओ. आता इथेही आपल्याला एक ट्रिक लक्षात ठेवायची. या ट्रिकचा उपयोग करून आपण 21 ते 30 मूलद्रव्ये ओळीने कशी लक्षात ठेवायची किंवा ती कशी पाठ करायची या संदर्भात आपण एक छोटीशी ट्रिक बघणार आहोत. आता ट्रिक म्हणजे तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल की ट्रिक म्हणजे एक छोटंसं वाक्य आहे की ज्या वाक्याचा उपयोग करून आपण काय करणार आहोत, 21 ते 30 मूलद्रव्ये ओळीने पाठ करण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा लक्षात ठेवणार आहे. आता ती ट्रिक काय बघा, तर एक छोटं वाक्य, स्कूटीवर क्रूर मंकी फेकोनी कुठे जाणार. काय सांगितलं मी, स्कूटीवर क्रूर मंकी फेकोनी कुठे जाणार. तर हे एक छोटं वाक्य आहे. हे जर वाक्य तुमचं पाठ असेल तर तुम्हाला 21 ते 30 मूलद्रव्यांची नावे लक्षात ठेवायला कुठेही अडचण येणार नाही. वाक्य कुठलं आपण बघितलं, स्कूटीवर क्रूर मंकी फेकोनी कुठे जाणार. आता ह्या वाक्याचा उपयोग करून 21 ते 30 मूलद्रव्ये कशी लक्षात ठेवायची बघा. आता 21 नंबरचा जो अनुक्रमांक आहे त्यासाठी मी स्कूटीवर मधलं स्कू लिहिलं. स्कूवरनं तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय तर तो जो मूलद्रव्य असेल तो असेल स्कॅन्डियम आणि स्कॅन्डियमसाठी संज्ञा आहे SC. 22 number अनुक्रमांक असण्यासाठी ट्रिक जी आहे ती टी लक्षात ठेवा. टीवरनं आपण त्याला टिटॅनियम नावाचं मूलद्रव्य म्हणतो किंवा त्याला टायटॅनियम काही जण असंही म्हणतात. मग याच्यासाठी संज्ञा आहे TI. 23 नंबरच्या मूलद्रव्याची ट्रिक लक्षात ठेवण्यासाठी वर लक्षात ठेवा. वरवरून तुम्हाला व्हॅनॅडियम नावाचं मूलद्रव्य आठवलं पाहिजे आणि व्हॅनॅडियम जे आहे त्याची जी संज्ञा आहे ती आहे V. त्यानंतर पुढे क्रूर हा शब्द मी लिहिते 24 नंबरसाठी आणि क्रूरवरून तुम्हाला सगळ्यांना आठवलं पाहिजे की 24 नंबरचा अनुक्रमांक असलेलं मूलद्रव्य आहे क्रोमियम. आणि मग क्रोमियमची संज्ञा काय किंवा त्याचं सिम्बॉल काय तर कॅपिटल C small r. पुढे 25 नंबरसाठी मी आता मंकी हे शब्द लिहिणार आहे आणि ह्या शब्दावरून आपण मँगॅनीज नावाचा मूलद्रव्य लक्षात ठेवायचे. तर मग आता मँगॅनीजसाठी कुठली संज्ञा वापरतो तर ती आहे MN. त्यानंतर पुढे आपण 26 नंबरच्या अनुक्रमांकात येतोय आणि 26साठी फे कोनीमधला मी फक्त फे घेतलाय. फे म्हणजे कोण, फेरस, लॅटिनमध्ये त्याला फेरस म्हणतात, इंग्लिशमध्ये आपण त्याला आयर्न म्हणतो आणि याचं जे सिम्बॉल आहे ते Fe आहे. 27 नंबरसाठी मी फेकोनीमधला को लिहिलेला आहे आणि कोवरून तुम्हाला मूलद्रव्य लक्षात ठेवायचे कोबाल्ट, कोबाल्टसाठी सिम्बॉल आहे CO. त्यानंतर 28साठी मी नी असं लिहिलेलं आहे. नीवरनं लक्षात कुठलं मूलद्रव्य ठेवणार तुम्ही, निकेल, आणि निकेलसाठी सिम्बॉल आहे Ni. आणि शेवट आहे कुठे 29 नंबरसाठी मी काय केलंय, कुठे हा शब्द लिहिला, कुठेवरून कॉपर लक्षात ठेवायचा आहे आणि कॉपरचं स्पेलिंग आहे म्हणजे सिम्बॉल CU. पुढे 30 नंबरसाठी जाणार हा शब्द मी लिहिलेला आहे आणि जाणारवरनं तुम्ही काय लक्षात ठेवणार आहे तर झिंक आणि झिंकसाठी सिम्बॉल आहे ZN. तर अशा प्रकारे आपण 21 ते 30 मूलद्रव्यांची नावे लक्षात ठेवण्याची ट्रिक बघितली. तर अशा प्रकारचेच तुम्हाला जर व्हिडिओ अजून बघायचे असतील किंवा आवडत असतील तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर बाकीचे व्हिडिओ त्यांनाही लाईक शेअर करा. Thank you.